तुम्ही बघू शकता मित्रांनो, सहा चिकन थाळ्या आहेत. नुसत्या चिकन थाळ्या, ओनली चिकन थाळी, थाळीवर थाळी. हे बघा, फ्राय बी झालेला आहे. ही सहा प्लेट चिकन फ्राय. कमी पडलं काय ना? स- अं, सहाच आहे वाटतं ना? ओनली चिकन थाळी, नुसतं चिकन थाळीवर जोर आहे, नुसतं चिकन थाळीवर जोर आहे. तुम्ही बघू शकता, चिकन थाळ्या सहा, फ्राय कांदा वगैरे लावून झालेला आहे. नुसतं चिकन थाळीवर जोर. बघा, अंड्याची बी तयारी चालू आहे. हा हा अंड्याची तयारी चालू आहे भरपूर. चिकन थाळीला अंडी सहित आहे. शर्वा इथून झाला का? बघा, बघून भरून शर्वा आहे, डायरेक्ट बघून भरून, डायरेक्ट बघून भरून शर्वा. हा, प्लेट नाहीच, डायरेक्ट बघून भरून. कसं आहे, गरमा गरम शर्वा आहे, गरमा गरम. हा, उभं ना हो माय. कसा आहे? तर्री साईड आहे, तर्री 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 साईड आहे, तर्री साईड शर्वा. हे बघा, बघून भरून. सूप बघून भरून भरून ठेवलेलं आहे. हे बघा, सूप बघून भरून आहे, डायरेक्ट बघून भरून. हा, डायरेक्ट ओरिजिनल सूप, चिकनचं सूप आहे चिकन. कसं आहे सूप, ओरिजिनल सूप चिकनचं, गरमा गरम. आणा उकळी आल्या, बंद करा.
अरे, गरमच पाहिजे.
गरमा गरम सूप. ढेकळं बरं ढेकळं.
बघा गरमागरम सूप, ओरिजिनल चिकन चिकन. हा उग नो my. गरमागरम सूप आहे, गरमागरम. भर बाबा भर सर, गरमागरम.
किचनमध्ये व्हिडिओ टाकू नको तुला त्याच्यामध्ये.
ए, काय नसते.
आपलं किचन साफ नाही एवढं टाकायला.
गरमागरम सूप.
किचन क्लीन असल्यावर टाकायला काय वाटत नाही.
अण्णा अण्णा, गरमागरम आहे, गरमागरम सूप.
वरती साफ असतं, खाली सगळं घाणच असते.
बघू शकता तुम्ही गरमागरम सूप. हा सूप आलं काय? हा हे आलं बघा चिकन थाळी. हे सूप, फ्राय, अंडा नंबर एक. सहा चिकन थाळ्या, सहा. हा.